ते सगळेच्या सगळे शिंदे गटाचे आहेत, हे विशेष. मित्र हो, नमस्कार. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीमध्ये काहीतरी पदरात पाडून घेण्यासाठी एकनाथ शिंदे गटाची मोठी धडपड सुरू असतानाच शिंदे गटाची पुरती नाचक्की होताना दिसत आहे. पावसाळी अधिवेशनात काही आमदार, मंत्र्यांची, नेत्यांची जे काही वादग्रस्त चर्चा झाली ते सगळेच्या सगळे बघा शिंदे गटाचे आहेत. या मंडळींचे एकापेक्षा एक असे प्रताप याच काळात म्हणजे या पावसाळी अधिवेशनाच्या काळामध्ये चव्हाट्यावर आले. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी एखाद्या गुंड मावाल्यासारखं आमदार निवासाच्या कॅन्टीनमध्ये ते काय घुसले, त्यांनी तिथं गरिबांना मारहाण काय केली, अगदी गुंडासारखे ठोसे देताना ते महाराष्ट्रानं पाहिलं. त्यावरून सगळ्या बाजूनी टीका झाली तरी सुद्धा बघा त्यांनी म्हणजे या संजय गायकवाड यांनी आपल्या कृतीचं समर्थन केलं, पश्चाताप नव्हे. एक आमदार कमरेला टॉवेल गुंडाळून बनियनवर कॅन्टीनमध्ये जाऊन गुंडासारखं वर्तन करतो, हे व्हायरल व्हिडिओमधून महाराष्ट्रानं पाहिलं. या घटनेमधून आमदार पदाच्या प्रतिमेला सुद्धा धक्का लागला ना हो. शिंदे गटाचे मंत्री संजय शिरसाट यांचाही बेडरूम मधला एक व्हिडिओ व्हायरल झाला. शिवाय छत्रपती संभाजीनगरमधील हॉटेलचं ते प्रकरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी तर याच्या चौकशी सुद्धा आदेश दिले. या मंत्र्यांना आयकर विभागाची नोटीस आलेली असतानाच नोटांनी भरलेली एक बॅग आणि त्या बॅगेची मोठी चर्चा सुद्धा झाली. शिंदे गटाचे दुसरे नेते संदीपान भुमरे यांच्या त्या नातेवाईकाच्या दारू प्रकरण, त्या दारू दुकानाच्या लायसन किती वेगानं मिळालं याची सुद्धा चर्चा झाली. शिंदे गटाचे